नमस्कार, महामंथनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय विज्ञानानं प्रचंड प्रगती केलेली आहे. आपण चंद्रावरती पोहोचलोय, मंगळावरती पोहोचलोय. जसं आपण आपलं शरीर असेल, शरीर असेल, शरीरातील पेशी असतील, अवयव असतील, असाध्य शस्त्रक्रिया असतील, यासुद्धा सहज शक्य झालेल्या आहेत. अगदी अमेरिकेत बसलेला एखादा डॉक्टर भारतातल्या रुग्णावरती सहजपणे शस्त्रक्रिया करू शकतो. म्हणजे एवढी विज्ञानानं प्रगती केलेली आहे. परंतु कधीकधी असं विज्ञानसुद्धा एखाद्या ठिकाणी थांबतं आणि निसर्ग चमत्कार करतो. असाच एक चमत्कार घडलेला होता. एक शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांच्या संदर्भात आपल्याला माहीत असेल. त्यांना स्टीफ स्पायनल कॉर्डचा एक आजार होता, म्हणजे मेंदू आणि मज्जारज्जू ह्या हळूहळू त्या नष्ट होत जायच्या. परंतु त्यांनी त्यावरतीही मात केली आणि एकविसाव्या वर्षी झालेला आजार त्यानंतर दोन ते तीन वर्षाचं त्यांना आयुष्य डॉक्टरने सांगितलं होतं, परंतु ते तब्बल पंचावन्न वर्षाहून अधिक काळ ते जिवंत राहू शकले आणि जगाला एक बिग बँग असा एक नवीन संशोधन दिलं. त्याच चमत्काराच्या दृष्टीने आज आपल्या ठिकाणी आपल्यासोबत एक यश शहा हा एक विद्यार्थी आहे, तरुण आहे, युवक आहे. त्यालाही एक आजार असा झालेला आहे. त्याचं नाव आहे डुशेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी. आता ह्या आजाराचं संदर्भात म्हणजे आजाराशी तो कसा झुंज देतोय, कारण हा अनुवंशिक आजार आहे आणि त्याला कुठेही उपचार नाही. या संदर्भानं आपण थोडीशी त्याच्याशी बातचीत करणार आहोत. तर यश, आपलं या ठिकाणी स्वागत आहे.
Thank you.
तर यश, आता रिलॅक्स आहेस ना तू?
हो हो.
हां, तर थोडंसं आता सध्या तू काय करतोयस ते मला सांग.
सो आत्ता मी जॉब करतो करंटली ॲक्सेंचरमध्ये आणि माझा रोल कन्सल्टंट आहे. तर मी जे एस ए पी इम्प्लिमेंटेशन असतं किंवा त्याचे प्रोसेसेस जे क्लायंटला असतात त्यांना कन्सल्ट करून मग त्यांना नवीन प्रोसेस आणि सोल्युशन आम्ही देतो.
मग आता हे वर्क फ्रॉम होम आहे तुमचं?
हां, आत्ता वर्क फ्रॉम होम चालू आहे.
हां, मग आता हे जे आपण आजाराच्या संदर्भात थोडंसं मी चर्चा केली किंवा मी बोललो की हा डुशेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार कसा आहे, काय आहे?
सो हा डुशेन मस्क्युलर डिस्ट्रॉफी एक जेनेटिक आजार आहे ज्याने तुमच्या बॉडीचे सगळे मसल्सला डॅमेज होतो.
हां, बरं.
सो एक डिस्ट्रॉफिन नावाचा प्रोटीन असतो, तो आपल्या बॉडीत क्रिएट होतो. तो तुमच्या मसल्सच्या बाहेर एक बॉर्डर म्हणून असतो, तर तो तुमच्या मसल्सला प्रोटेक्ट करतो.
हं.
त्या आजारमध्ये हा डिस्ट्रॉफिन नावाचा प्रोटीन बॉडीत तयार होत नाही आणि जरी तयार झाला तर तो लगेच नष्ट होतो. त्यामुळे त्याच्यामुळं मसल्सला प्रोटेक्शन मिळत नाही आणि
मग हे आजार होण्याचं जे प्रामुख्यानं कारण काय असतं त्याला?
ह्याला जेनेटिकच म्हणतात, म्हणजे असं काही नाही, जेनेटिकलच आहे.
म्हणजे हे अनुवंशिकच आलेलं आहे.
हां, येस.
मग त्याच्यावरती तुम्ही काय आतापर्यंत उपचार वगैरे काय केलेत का?
त्याला उपचार का असं काय नाही आहे, फक्त फिजिओथेरपीने तुम्ही त्याचं जे ग्रोथ आहे ती थोडी थांबवू शकता, म्हणजे आपण स्लो करू शकतो ग्रोथ त्याची.
हां, म्हणजे हे नक्की आता कसं घडत जातं ते थोडंसं सांगा.
म्हणजे स्टार्टला तुमचे पायाचे जे मसल्स चालू होतं तिथून की हळूहळू तुमचे मसल्स थोडे वीक होतात आणि मग ते तुमचे बाकीचे मसल्स बनवत जातात, म्हणजे हातांना, बाकी बॉडीचे मसल्स आणि हार्टच्या मसल्सला पण.
हां, म्हणजे असं बॉटम टू टॉप असं हळूहळू तुमचे मसल क्षीण होत जाणार.
येस. बरोबर.
मग त्याच्यावरती फक्त हा फिजिओथेरपीशिवाय दुसरं कोणताही उपाय नाही?
नाही, बाकी काही नाही आत्ता तरी.
मग आत्तापर्यंत ह्या जो आजार आहे अनुवंशिक आहे, म्हणजे हा जन्मापासूनच येणारा आजार आहे, परंतु हे तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिलीला केव्हा समजलं आणि कसं समजलं?
हं, सो जेव्हा मी पाच एक वर्षाचा होतो, तेव्हा माझी आजी मला अंघोळ घालायची.
हां,
तर तेव्हा तिला अंघोळ घालताना जाणवलं, की माझ्या पायाची ठेवण थोडी वेगळी आहे. म्हणजे असं दगडसारखे पाय कडक होते.
बरं.
आणि तिने बाकीच्या नातवंडांना पण अंघोळ घातलेली. पण असं कधी आलं नव्हतं एक्सपिरियन्स.
म्हणजे जसे आपण पायाचे गोळे वगैरे म्हणतोय ते असे कडक कडक.
हां. हो, एकदम दगडसारखे कडक होते.
हां, हो, बरं.
म्हणून मग आम्ही दोन तीन डॉक्टरांना दाखवलं.
हं,
त्यांनी दोन तीन टेस्ट केले, बट सगळं नॉर्मलच होतं.
हं,
पण तरी काहीतरी वेगळं होतं ते समजत होतं, पण काय कळत नव्हतं.
हां,
मग जेव्हा आज मग आम्ही मिरजला गेलो, तिकडे एक डॉक्टर होते, त्यांना दाखवलं. त्यांनी टेस्ट केले, टेस्ट सगळे नॉर्मल होते.
हां.
पण त्यांनी मला चालायला लावलं, बसायला लावलं.
पण हे नंतरच झाली गोष्ट.
हं.
पण सुरुवातीला फर्स्ट टाइम म्हणजे असं हा आजार तुम्हाला झाला आहे हे साधारण कसं शालेय जीवनात तुम्हाला समजलं की त्याच्या आधी कळालं?
नाही, आधीच जेव्हा पाच वर्ष तेव्हापासून हे सगळं.
म्हणजे आजीनं ज्यावेळेला ते आंघोळ घालतानाच, बरोबर.
हां, बरोबर. हां. आणि मग तेव्हाच आम्ही मिरजला गेलेलो. तर डॉक्टरांना दाखवलं, तर त्यांनी मला चालायला लावलं, बसायला लावलं, थोडं उडी मारायला असं बघायला लावलं.
हं,
मग त्यांना जाणवलं की हे सिम्प्टम्स थोडे वाटत आहेत एका आजाराचे.
हं.
पण तो आजार डिटेक्ट सात वर्ष जेव्हा माणूस होतो तेव्हाच डिटेक्ट होतो. मग नाही, नाही.
मग त्याच्या आधी आपल्याला समजू शकत नाही नक्की काय आहे.
हां. मग डॉक्टर काय म्हणले की दोन वर्ष तुम्ही ऑब्झर्व करा सगळं, की हा चालतोय कसा, बसतो कसा, चालताना पडतो का, बॅलन्स जातो का, हे सगळं ऑब्झर्व करा.
हं,
आणि मग जेव्हा सात वर्षाचं होईल तेव्हा आपण ती टेस्ट असते सी पी के टेस्ट म्हणून, ती टेस्ट करू.
हं.
मग त्यात आपल्याला कळेल की नक्की हा आजार आहे का नाही.
मग सात वर्षाच्या आधी तुम्हाला शाळेत प्रवेश घेतला होता की नाही घरातल्यांनी?
हो.
मग त्यावेळेला काही जाणवलं नव्हतं?
नाही, तेव्हा काय असं नव्हतं. फक्त थोडंच की मी चालताना थोडं जास्त ताकद चालायला लावायचं किंवा बसलो मी तर उठताना माझं ते स्टाईल होती उठायची ती थोडी वेगळी होती. म्हणजे समजायचं की हा जास्त ताकद लावून उठतोय किंवा वेगळा आहे थोडा नॉर्मलपेक्षा.
परंतु हे सगळं पालकांच्या लक्षात आलं असेल, तुम्हा तुमच्या नसणार, कारण तुम्ही लहान असल्यामुळं समजा प्ले प्ले हाऊसमध्ये असाल किंवा तिथून पुढे शाळेत गेला असेल फर्स्ट सेकंड वगैरे, तर ते क त्यावेळेला त्यांना समजलं.
हो, नाही. बरोबर. हो, बरोबर. त्यांना आधी समजलं.
म्हणजे त्यांना मग शाळेमध्ये काय तुम्हाला कसं प्रतिक्रिया होती त्यावेळेला?
म्हणजे तेव्हा मला फक्त सांगायचे की जास्त चालू नको, की जास्त पळू नको, एवढंच.
हां,
बाकी काय नव्हतं अजून सांगितलं. फक्त मेन की तू तुझी काळजी घे, जास्त एक्सर्शन नाही करायचं आपल्याला. तर मला काय समजत नव्हतं तेव्हा, पण घरातल्यांनी सांगितले म्हणून करायचं तेवढं.
म्हणजे नक्की काय? हां, म्हणजे धावायचं नाही, कुठं खेळात भाग घ्यायचा नाही, म्हणजे इतर मुलं खेळताना तुमच्यावर थोडंसं रिस्ट्रिक्शन किंवा म्हणून खेळायचं नाही.
हां. बरोबर.
हां, मग त्यामुळे मनात काय भावना अशा वाटायचं?
तेव्हा इतकं काय वाटायचं नाही, म्हणजे तो काय लहान होतो, काय समजायचं नाही. थोडंफार खेळायचो, परत बसायचो. त्यामुळे तेव्हा एवढं काय समजायचं पण नाही आपल्याला.
म्हणजे असं धाप लागायची नाही, फक्त पडायचं.
हां.
किंवा जास्त वेळ चालता येत नव्हतं का असं ते.
मग नंतर पुढे पुढे शाळेत जर गेल्यावरती मग त्या तो प्रवास कसा काय झाला?
हां, मग नंतर जसं तिसरी चौथीत जायला लागलो, मग तेव्हा जास्त समजायला लागलं थोडंफार.
हां. हां.
मग तेव्हा सांगायचे की तू पायऱ्या चढायच्या नाही शाळेत किंवा खेळायला गेला तर एक दोन मिनटं खेळ, परत बस, परत खेळायचं नाही.
हां. हं.
ते सगळं तेव्हा थोडं फील व्हायचं की असं काय मला.
हां.
तेव्हा ते थोडं विचार असायचं तेव्हा, पण तरी इतकं काय डिटेलमध्ये नव्हतं माहिती की काय आहे की कशामुळे. फक्त तेच की ठीक आहे थोडंफार आहे, पण घरातून सांगितलं आपण ऐकायचं.
मग हे तुम्ही शाळेत कुठल्या प्राथमिक शाळा कोणती होती तुमची?
माझी Holy Family Convent Karad.
Holy फॅमिलीला होता, म्हणजे इंग्लिश मीडियमला होता.
हो, हो.
मग त्या ठिकाणी शिकता म्हणजे आता विद्यार्थ्यांना किंवा तुमचे मित्रमंडळी असतील त्यांनाही समजलं असेल की तुम्हाला असा आजार आहे किंवा तुम्ही खेळू शकत नाही, मग त्यांच्याकडून काय भावना होत्या तुमच्या?
हां, मग त्यांना आजार काय ते पण माहीत नव्हतं. फक्त एवढं माहिती की आपल्या मित्राला काहीतरी आहे, त्याला मदत पाहिजे. मग ते बऱ्याचदा की मी खेळत नाही तर ते पण माझ्याबरोबर बसायचे, ते पण खेळायचे नाही किंवा माझी बॅग उचलून मला घेऊन जायचे ते.
हां. हं, हं, हं. ओके, ओके. हं.
तर ते सगळं हेल्प त्यांनी केली. मग त्यांनी कधी असं वाटून दिलं नाही की तू वेगळा आहे की काय.
बरं. हां.
ते माझ्यावर नेहमी असायचेच.
मग शाळेतले शिक्षक वगैरे त्यांचे तुमच्या प्रती कसं हे असायचं भाव?
नाही, ते सगळं व्यवस्थित होतं, कारण मी अभ्यासात चांगला होतो, त्यामुळे बाकी काही कंप्लेंट्स नव्हते.
हां.
त्यामुळे ते पण सगळे कॉपरेट करायचे. त्यामुळे तो काय असा विषय कधी आला नाही शाळेत पण. टीचर्सनी कॉपरेट केलं, मित्रांनी पण मदत केली. त्यामुळे तो प्रवास एकदम चांगला झाला शाळेत.
मग त्यावेळेला म्हणजे पुढे पुढे तुम्ही आता बी एम बी ए केलेलं आहे. हां, मग एम बी एपर्यंतचं शिक्षण म्हणजे आता शालेय शिक्षण झालं, मुलं वगैरे मदत करणे, पण तुमचं आता कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आहे, इतर मुलं जशी चालतात फिरतात, जसं मौज मजा करतात, तसं तुमच्या भावना कॉलेज वयात कसं होतं?
बरोबर. हं. तेव्हा थोडं फील व्हायचं की मलाच का असं, बाकीचे सगळे हे कळतात, गाडी फिरवत आहेत, काय बाहेर जात आहेत, चालतात, पळतात, ते काय मला करता येत नाही. पण ठीक आहे, मी तेव्हा म्हणलो की ठीक आहे, माझ्या आयुष्याचा प्रवास थोडा वेगळा असेल, माझ्यासाठी दुसरं काहीतरी स्टोरी असेल तर ठीक आहे, ते नाही तर आपण दुसरं काहीतरी बघू. पण थोडा काळ असायचा की डिप्रेशन वाटायचं की असं मलाच का, जेव्हा मॅच्युरिटी नव्हती एकदम, तेव्हा हे सगळं त्रास व्हायचा खूप मानसिक त्रास.
हं, हं, हं. पण अकरावी बारावीचं वय म्हणजे थोडंसं असं मस्त हवेत वगैरे पंख आल्यासारखं म्हणतो ना आपण, असं एक नुकतंच तारुण्याला सुरुवात झालेली असते.
बरोबर.
मग तारुण्य सुलभ अशा काही भावना तुमच्या मनात कधी?
म्हणजे जसे की
म्हणजे असं समजा काही कुठं बरं तुमच्याकडे बघण्याचा आता सरळ विचारतो, म्हणजे एखाद्या मुलीच्या भावना कशा असायच्या?
हं. अं, तसं काय नाही, म्हणजे मी दिसायला चांगलाच होतो तसा, त्यामुळे तसा काही त्रास कधी आला नाही.
<laughs>
आणि म्हणजे तसे फ्रेंड्स झाले बरेच माझे, रिलेशन तसे ते सगळं झालं, त्यात काय असा इश्यू नाही आला कधी.
हां. हां, म्हणजे इतर मुलं मुली कसं बोलतात तसं तुमच्याशी बोलण्याचं काय हे असायचं?
हं, हं. नाही, असं काही वेगळं नव्हतं. म्हणजे माझा स्वभाव काही तसं चांगलं होतं, नॉलेजेबल होतं, त्यामुळं तसं काय नाही. फक्त मी होतं की मला माहीत होतं की लाँग टर्म मला त्रास आहे, तर माझ्या दुसऱ्यांना त्रास नको व्हायला, त्यामुळे मी थोडं लिमिट करायचो मला.
हं. हां, परंतु हा काही आजार संसर्गजन्य नव्हता. मग दुसऱ्यांना त्रास म्हणजे फक्त तुम्हाला हेल्प करण्यात हेल्प करण्यात होऊ नये.
हां, करेक्ट.
मग असं समजा असं कधी वाटलं का की इतर लोकही बोलतात कुठं प्रेम वगैरे करतायत, कुठं फिरायला जातात, तशा कधी तुमच्याकडं भावना?
हं, हं. नाही, म्हणजे तसं मित्रांबरोबर फिरायला जायचोच. मित्र म्हणजे गाडी घेऊन मला घेऊन जायचे का ते सगळं झालं आहे आम्ही.
हां.
ते ग्रुप्स होते आमचे मुला-मुलींचे ग्रुप्स, ते सगळं झालं. म्हणजे जेवढं गाडीवरनं फिरता तेवढं सगळं फ्रेंड्स आणि आम्ही सगळं मॅनेज केलेलं.
हां. हां, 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 हां.
म्हणजे तसा काय त्रास नाही.
मग त्यावेळेला तुम्ही अगदी अ, थोडंफार तरी चालायचं?
हां, तेव्हा चालायचो.
हां, फक्त तुम्हाला थोडासा आधार वगैरे घ्यावा लागायचा.
हां, हो.
म्हणजे आज जी परिस्थिती आहे किंवा साधारण तुम्हाला उचलावं लागणार किंवा काय, तशी परिस्थिती नाही.
हं. नाही, तशी नव्हती. फक्त पायऱ्या चढताना उचलायला लागायचं. तेव्हा बऱ्याचदा लिफ्ट किंवा ते असायचं.
हां.
तर तसा इतकं काही नाही. चालायला मी एक पन्नास साठ पाऊल तेवढं चालायचो आणि मग बाकी गाडीवरनं घेऊन जायचे. तेव्हा तसा त्रास तेव्हा नव्हता एवढा.
मग आता ज्यावेळेला तुम्हाला हे समजलं, कारण तुमच्या आधी घरातल्यांना समजलं होतं, मग आई वडील असतील, आई वडिलांच्या काय भावना होत्या?
त्यांना तर पहिला शॉक बसला असेलच की आपल्यालाच का असं किंवा आपल्या मुलालाच. आणि तेव्हा जेव्हा त्यांनी पहिल्यांदा ऐकलं की हे जे आयुष्य आहे आजाराचं ते सतरा अठरा वर्ष तेवढंच आहे.
हो. बर.
त्यानंतर मग म्हणजे तो आजार घेऊनच जातो ह्याला. तर लाईफ एक्सपेक्टन्सी तेवढी कमी होती. पण तेव्हा त्यांनी ठरवलेलं की आपल्याला हा जो माइलस्टोन आहे त्यावर मात करायची आहे.
हां. बर.
अठराचा आपण अठ्ठावीस अडतीस जेवढं वाढवता येईल तेवढं वाढवायचं आहे आणि इंडिपेंडेंट करायचं.
हं, हं, हं.
हे त्यांचं तेव्हापासून डोक्यात होतं.
हां, म्हणजे या आजाराचं म्हणजे जन्मापासूनच हा आजार होतोय, त्याचं साधारण आयुष्यमान म्हणजे ह्या आजाराचं किंवा त्या व्यक्तीचं ज्याला हा आजार झाला आहे तो, त्याला किती साधारण अठरा ते वीस वर्ष आयुष्य आहे.
बरोबर. हं, बरोबर.
परंतु आज तुमचं वय किती आहे?
आज माझा अठ्ठावीस आहे.
हां, मग तुम्ही अठ्ठावीस वर्ष अधिक म्हणजे तुम्ही हा विज्ञानाला सुद्धा एक अ, मात करून म्हणजे एक चमत्कार घडले. म्हणजे ह्याच्या मागचं तुमचं काय मोटो आहे, कसं आहे?
म्हणजे मोटो एक तर हेच की लहानपणापासून सगळी काळजी घेतलेली घरातल्यांनी.
हं.
मला पण समजवलं की हे गोष्टी करायच्या आणि हे गोष्टी नाही करायच्या.
हं.
त्यात एक फिजिओथेरपी होतं की ते करायचंच काय पण होते, त्याच्याने जो जे मसल्स जे डॅमेज होतात त्याची आपण स्पीड कमी करू शकतो.
हं.
ते एक आम्ही फॉलो केलेलं. त्यामुळे हे एक दोन तीन मेन गोष्टी होत्या त्यांनी आपण की हा आजाराचा इम्पॅक्ट थोडा आपण कमी करता आला.
मग त्याच्यात काही आहाराच्या संदर्भात काही अ, हे होते का तुम्हाला पथ्य वगैरे?
पथ्य असे काय नव्हते, फक्त एक होतं की वजन वाढून द्यायचं नाही, कारण वजन वाढलं ना तर तुम्हाला मसल्सला जास्त ताकद नाही लागणार ते कॅरी करायला किंवा मुवमेंटसाठी.
हां. ताकद लागणार. बरोबर. हं.
त्यामुळे तुम्ही डाएट असं ठेवा की ज्याने वजन खूप वाढलं नाही पाहिजे तुमचं, ते होतं.
ओके. म्हणजे बॅलन्स वेट पाहिजेच तुमचं किंवा त्याहीपेक्षा थोडंसं कमी असलं तर तुम्ही अधिक काळ ते मसलवरती पेलू शकतात ते.
हां. हां, बरोबर. येस.
मग आता हे ज्यावेळेला समजलं त्यावेळेला समजा साधारण आई वडील म्हणजे तुमचा विषय झाला, म्हणजे त्यांचीच काळजी आहे त्यांनी घेतली, परंतु आईच्या भावना कशा होत्या?
म्हणजे आईने नेहमी मदत केलीच होती की मला लहानपणापासून कळलं की बाहेर मी खेळू शकत नाही, तर मला पुस्तक वाचायची आवड लावली किंवा कॉमिक्स वाचायची आवड लावली, थोडी घरा घरगुती गेम्स खेळता येईल त्याची आवड लावली.
हं.
की तिने असं केलं की मला की तुझा वेळ जो आहे तुला असं वाटलं नाही पाहिजे की मी बाहेर खेळू शकत नाही, तर त्याबदले आपण दुसरं काय करू ज्याने मला पण फायदा होईल, जसं माझी नॉलेज वाढेल किंवा ओव्हरऑल ग्रोथ होईल, त्या गोष्टी चालू केल्या.
बरोबर. म्हणजे आपलं मन त्याच्यात गुंतून राहील अशा प्रकारे.
बरोबर.
मग आता वडील वडिलांच्या संदर्भाने काय सांग?
वडील नेहमी म्हणजे मला उचलून घेऊन जायचे ते. मला लहानपणी गड बघायला आवडायचं, तर त्यांनी मला खांद्यावर घेऊन सगळे गड फिरवले, प्रतापगड, सिंहगड हे सगळ्यावर त्यांनी खांद्यावर घेऊन मला नेलं आहे.
हां. अरे वा.
तर त्यांनी ती सगळी काळजी केली. नेहमी मला खांद्यावर घेऊन सगळीकडे जायचं की तुला बघायचं नाही तर ठीक आहे आपण जाऊ, मॅनेज करू कसं पण.
नाही, त्यांनाही खूप निसर्गाची आवड आहे, कारण आता ते <laughs> माझे मित्रच आहेत, त्यामुळे मला त्यांचं खूप म्हणजे माहीत आहे.
हो.
गड किल्ले असो, ट्रेकिंग असो किंवा निसर्गात फिरणं असो, त्यांना मग ते मुळातच ते तुम्हाला कुठेही काही कमतरता पडू नये किंवा माझ्या मुलाची काही इच्छा राहू नये असं त्यांनी प्रयत्न केलेले आहेत.
हं, बरोबर. हो.
परंतु असं काही वाटतं कधी कधी तुम्हाला, असं कधी मनात हे झालं का, म्हणजे की काय मला हा आजार झाला आहे, नाही एखादं असं डिप्रेशनमध्ये खूप असं गेलो आहे, असं कधी वाटलं का?
हां, झालं. मग जेव्हा मी एक नववी दहावीत गेलो तेव्हा थोडी मॅच्युरिटी यायला लागली.
हां.
मग तेव्हा थोडं व्हायचं की बाकी सगळे जे करतात ते मला करता येत नाही, तर मलाच हे का असं की मी काय केलं की मलाच हा आजार आला.
हं.
मग तेव्हा डिप्रेशन थोडं थोडं सुसायडल थॉट्स ते थोडं यायचं तेव्हा.
हां, सुसाईडपर्यंत तुम्ही विचार केले?
हां, म्हणजे ते डोक्यात यायचे आता विचार एकदा आपल्याला झाला की तिथपर्यंत विचार जायचे.
हां, म्हणजे माझ्यामुळे इतरांना पण त्रास होऊ नये आणि स्वतःचं पण आपण संपवून टाकावं आहे.
हां.
मग आता समजा आत्ता तुम्ही वर्क फ्रॉम होम करताय, एका रूममध्ये तुम्ही स्वतः असता एकत्र, जरी तुम्ही क्लायंटशी बोलत असाल किंवा काही काम करत असाल, त्यावेळेला कधी असे विचार येतात का निगेटिव्ह?
हं. येतात, पण आता कमी झाले विचारायचे, कारण आता मला मॅच्युरिटी आली, मला समजलं की ठीक आहे हे माझे वीकनेस आहेत, पण त्यावर मला जे स्ट्रेंथ पण आहेत ते महत्त्वाचे आहेत, की हे दोन तीन गोष्टी मला करता येत नाहीत, म्हणजे चार पाच गोष्टी आहेत त्यात मी खूप चांगले करतो.
अधिक चांगल्या करून, कारण मी तुमच्या रूममध्ये वगैरे पाहिलेलं आहे, तुम्हाला खूप चांगले चांगले शूज आवडतात, मोठमोठे म्हणजे महागडे शूज आहेत, पण आज तुम्ही ते घालून म्हणजे चालू शकत नाही, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां. हो. म्हणजे ठीक आहे चालता येत नाही, पण तरी ते घातल्यावर जी जर्नी दिसते तुमची आणि जो तुमचा ओव्हरऑल लुक, किंवा मला फॅशन लहानपणापासून आवडत होतं की असे कपडे असे शूज, भले चालता येत नाहीत पण जरी चेअरमध्ये बसून असलं तरी शूज किंवा कपडे दिसून येतात, तुमची पर्सनॅलिटी समजते.
हां, शूज घालायचे, कपडे, बरोबर बरोबर.
कारण पर्सनॅलिटी तुमचं ओव्हरऑल लुकवर महत्त्वाचं आहे. भले चालत नसेल तरी बघून पर्सनॅलिटीचा अंदाज येऊ शकतो.
मग असं तुम्हाला आवडीचा छंद कुठला एखादा जोपासलाय?
एकतर पुस्तक वाचणं, गेमिंग मला आवडतं आणि मी ब्लॉग्स पण लिहायचो मध्ये, तेव्हा लिखाणचं पण एक होतं तेव्हा छंद.
हं. हे ब्लॉगचा काय विषय होता साधारणतः?
सो जेव्हा मला दहावी बारावीनंतर थोडं डिप्रेशन टाईप यायचं, तर मग तेव्हा माझे विचार यायचे जे मला, तर मी तेव्हा म्हणलो की विचार येत आपण लिहून काढू की जे माझे विचार काय येत आहेत, कशामुळे येत आहेत, काय करता येईल.
हां. हां. हं. हां.
तसं बघून मी एक दोन ब्लॉग स्टार्टला लिहिले, म्हणजे मेंटल हेल्थवर, डिप्रेशन, अँझायटी त्यावर, आणि मग ते असेच पोस्ट केले मी.
हं.
तर तेव्हा मला खूप लोकांकडनं कॉल आणि मेसेज असे आले की आम्ही पण अशा ह्याच्यातनं गेलो आहे, आम्हाला पण डिप्रेशन काय आलेलं आणि तुझे ब्लॉग वाचून आम्हाला खूप मोटिवेशन मिळालं.
मग तेव्हापासून मी अजून जास्त ब्लॉग्स लिहायला चालू केलं, मग वेगवेगळे टॉपिक्स, ते तसं चालू केलं तेव्हा मी.
माझं तुम्हाला एक मोठे बंधू आहेत, बंधूंच्या बाबतीत काही एखादी गोष्ट सांगा.
हां, तो माझा मोठा सी ए आत्ता.
ओके.
तर जेव्हा माझं एम बी ए ते कॉलेज होतं तेव्हा तो सी एचा अभ्यास पण असायचा त्याचा, पण त्याला मला कॉलेजला घ्यायला थोडं यायला लागायचं.
हां. हं. हां.
त्यामुळे तो ते सगळं टायमिंग चेंज करायचं स्वतःचं क्लासेसचं किंवा अभ्यासाचं, की जेव्हा मला सोडायला जायचं तेव्हा काय ठेवायला नको, घ्यायला जायचं तेव्हा काय ठेवायला नको.
हं.
किंवा माझं मध्ये एकदा पोटाचं ऑपरेशन झालेलं, तर तेव्हा मला खाल्लेलं काही पचत नव्हतं, म्हणून मग त्यांनी एकदा मला चॉकलेट दिलेली आणि ते मला उलटी व्हायला लागली आणि त्याच्या हातावर उलटी होत होती, पण उलटी म्हणजे पडायला नको म्हणून त्यांनी हात हलवला नाही, जोपर्यंत उलटी होत नाही तोपर्यंत हात त्यांनी तसाच ठेवून मला पकडून ठेवलेला. तर ते एक गोष्ट आहे, म्हणजे किती पण झालं की तो नेहमी मला सपोर्टिंगला असतोच.
मग आता हे सगळे तुम्हाला चांगलं सपोर्ट करतायत, मग तुम्हाला आता आयुष्य तर आपलं म्हणजे हे बोनसच आयुष्य आहे, कधी काय होईल म्हणजे कोणाच्याही बाबतीत असेल, तुमच्याच तुम्हाला आजार झालाय म्हणून नाही, माझ्या बाबतीत असेल किंवा इतर कोणी आपल्या मृत्यूबद्दल कोणी काही सांगू शकत नाही, परंतु तुम्हाला माहीत आहे की अठरा वर्षाचं वय होतं, आज अठ्ठावीस आहे, तर ह्या आयुष्याबाबत मागं बघताना तुम्हाला काय वाटतं?
हो. हो. हं. मला तेच वाटतं की जो बोनस पिरियड होता तो मी चांगला उपयोगी केला, की ज्यामुळे लोकांना मोटिवेट करता येईल किंवा जे माझी इच्छा जेवढे मला पूर्ण करता येईल तेवढे मी करता आले. किंवा एक लिगसी आपण म्हणतो की भले आयुष्य छोटं असेल पण तुमचा इम्पॅक्ट आहे ते मोठं असलं पाहिजे. म्हणजे क्वालिटी महत्त्वाची आहे क्वांटिटीपेक्षा तुमची.
क्वांटिटीपेक्षा, बरोबर आहे. म्हणजे आपण कशा पद्धतीनं जगतोय ते फार महत्त्वाचं आहे, म्हणजे किती मोठं आयुष्य आहे हे महत्त्वाचं नाही.
बरोबर.
पण आता समजा तुमचं अठ्ठावीस वर्ष आहे, तुम्हाला कधी वाटतं का की माझंही लग्न व्हायला पाहिजे?
नाही, माझं लहानपणीपासून होतं लग्न हे काय मला करायचंच नव्हतं, कारण लग्नाला म्हणतात ना आपलं सॅक्रिफाईस करायला लागतं की थोडं ॲडजस्टमेंट करायला लागते, तर लहानपणापासून माझं हे होतंच की
हां. हां, पण असं कधी म्हटलं का कोणी की ठीक आहे तुम्ही कसेही असा माझ्यासोबत, म्हणजे एखादं आलं होतं का काही प्रपोजल आलं होतं का?
हो तसे होतं, हां तसे होते, पण माझ्या डोक्यात होतं की मला नाहीच काय करायचं, किंवा थोडंफार दोन्ही, एक तर मला की ॲडजस्टमेंट करायची नाही, मला पाहिजे जगायचं आहे, आणि प्लस दुसऱ्यांना माझ्यामुळे त्रास नको, ह्या दोन्ही कारणामुळे मी ते अवॉइडच करत होतो.
हां. मध्यंतरी मी एक तुमचा व्हिडिओ पाहिलेला आहे की तुम्ही सगळं फॅमिलीचा एक कार्यक्रम घेतला होता, मग तो काय कार्यक्रमाचा उद्देश वगैरे कसा होता?
हां, तर तो माझा पंचवीसावा वाढदिवस होता.
हं.
तर तेव्हा आमचं असं प्लॅन होतं की जे लहानपणापासून आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात ज्या ज्या कोण व्यक्ती होते ज्यांनी मला मदत केली आहे किंवा ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, तर त्यांना पण thank you म्हणून त्यासाठी ग्रॅटिट्यूड जो एक होता हा थीम ठेवून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला की या सगळ्या लोकांना बोलवून त्यांना thank you करायचं की तुमच्यामुळं आज मी इथं पोचलो आहे आणि माझी जर्नी सक्सेसफुल तुमच्या सगळ्यांमुळे झाली आहे.
हं. म्हणजे फक्त नातेवाईक होते, मित्रमंडळी एवढे सगळे सगळेच होते?
सगळेच मित्रमंडळी किंवा दुकानात जे पप्पांचे कामगार होते ज्यांनी मला उचलून नेलं आहे किंवा नेले, शाळेतले पिऊन, टीचर्स, प्रिन्सिपल्स, मित्र, डॉक्टर्स, सगळे जे सगळ्यांचा इम्पॅक्ट होता त्या सगळ्यांना आम्ही बोलून thank you केलेलं.
हां हां. हं. मग एकंदरीत आता आई वडील असतील, भाऊ असतील किंवा सगळ्यांचं तुमच्यावरती चांगलं प्रेम आहे. आज तुम्ही एवढा आजार आहे परंतु पाहणाऱ्याला कुठल्याही असं वाटणार नाही की तुम्ही आजारी आहात किंवा तुम्हाला काही आजार जडलेला आहे, असं कोणाला वाटणार नाही तुमच्याकडे पाहून.
हं.
म्हणजे हे जे सगळं आहे हे बरेचसे लोक आता आपण पाहतो समाजात, डोकं दुखतंय, ताप आलाय, खोकला झालाय, सर्दी झालाय किंवा छोट्या छोट्या आजारानं खचून जातात, पटकन मग दवाखान्यात जाणे किंवा अगदी घरात निवांत राहणे.
हं. हं.
तर अशा पद्धतीच्या जे लोकांनी लोक आहेत त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्ही काय सांगता?
मी एकच सांगेल की प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत. थोड्या लोकांना कमी आहे, थोड्यांना जास्त आहे. तर आपल्याला हे करायचं, जितकं आपण ट्राय करू की प्रॉब्लेमला दुर्लक्ष करून जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येईल तेवढं करणं महत्त्वाचं आहे.
हं.
आणि एक म्हणजे एक कोट आहे, म्हणतात की बी क्युरियस not judgemental. तर तुम्ही क्युरियस व्हा की ह्याची स्टोरी काय, हा कोण आहे, हा काय आहे, ते महत्त्वाचं. जज करू नका. आपण बघून काय म्हणतो, असा चालतोय, हा असा दिसतोय म्हणजे असा असेल तसा असेल. तर जज करून करण्यापेक्षा आपण त्याला प्रश्न विचारून त्याची स्टोरी माहिती करणं महत्त्वाचं. त्यातनं आपल्याला शिकायला खूप मिळतं.
बरोबर. मला त्यामुळंच मगाशी जे उदाहरण सांगितलं स्टीफन हॉकिंगचं, कारण केवळ नुसतं असं ते बघायचे आणि त्याच्यावरती त्यांचं कॉम्प्युटर वगैरे सगळं वर्क करायचं.
हो.
म्हणजे आपण म्हणू नाही शकत की ते चेअरवर बसले, ते व्हीलचेअरवर होते किंवा कोण लंगडत चालले, कोणी अंध व्यक्तीसुद्धा आता मोठमोठ्या पदावरती आहेत.
हो.
म्हणजे आपल्या आजारावरती मात करून आपण कशा पद्धतीनं प्रगती केली पाहिजे किंवा आपल्या आयुष्यात ज्याला तुम्ही ॲक्सेप्टन्स म्हणतो, म्हणजे तुम्ही स्वीकारला हा मला आजार आहे, असं असं होणार आहे, परंतु त्या आजाराच्या मधला जो मृत्यूपर्यंतचा कालावधी आहे तो कशा पद्धतीनं आनंदी आणि लोकांना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात कसा बदल करण्यासाठी घडवू शकतो, ह्या संदर्भात तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे.
हं. हो. हं. येस.
तर जाता जाता मला एक एक चांगला असं तुमच्या अविस्मरणीय असं एखादा आयुष्यातला प्रसंग असेल किंवा एखादा किस्सा असेल तर असा सांगा मला.
सो एक जेव्हा लहानपणापासून होतो ना, तर मी बाहेर जाऊ शकत नव्हतो. तेव्हा टी व्ही किंवा मी स्पोर्ट्स बघायचो.
हां. हां.
तर तेव्हा मी फुटबॉल बघायचं मला आवड चालू झाली.
हां.
आणि त्यात एक फुटबॉल प्लेअर आहे लिओनेल मेस्सी.
ओके.
तर त्याला बघून मला इन्स्पिरेशन यायचं की त्याला पण लहानपणी आजार होता की हाईट वाढत नव्हती आणि त्याला सांगितलं की तू फुटबॉल काही काही खेळू शकणार नाही, पण तो फुटबॉल खेळून जगातला सगळ्यात बेस्ट प्लेअर झाला. तर त्यामुळे मला ते इन्स्पिरेशन होतं. आणि जेव्हा दोन हजार वीसचा बावीसचा वर्ल्ड कप चालू होता, तर तेव्हाच माझ्या मित्रांना माहीत होतं की मला मेस्सी आवडतो आणि फुटबॉल आवडतं. तर जी फायनल मॅच होती वर्ल्ड कपची, तर मित्रांनी बघितलं की कुठं स्क्रीनिंग चालू आहे, तिथे त्यांनी तिकीट्स काढले, मला घेऊन गेले आणि तिथं आम्ही मोठ्या प्रोजेक्टरवर जवळपास चारशे पाचशे लोक एकत्र बघून ती फुटबॉल मॅच बघितली, जिकडे मेसी जिंकला.
बरं.
तर तो एक अविस्मरणीय आहे की मी स्टेडियमला जाऊ शकलो नाही, पण स्टेडियमसारखा ॲटमॉस्फिअर आम्ही तिकडे बनवून मला मित्र घेऊन गेले आणि ते एक्सपिरियन्स करायला मिळालं मला.
हां. बरं.
तर ती एक अविस्मरणीय हे आहे.
म्हणजे मित्रांनी सुद्धा तुमच्या ज्या आवडीनिवडी आहेत किंवा तुम्हाला जे काही वाटतं ते पूर्ण करण्यासाठी तसा माहोल तयार केलेला आहे.
हो.
परंतु तुम्हाला असं काही वाटतं का, म्हणजे आयुष्यात मला हे आता करायचं आहे, म्हणजे आज मला आजार आहे, सगळं आहे, परंतु मला हे करायचं आहे, असं काही ठरवलेलं आहे का तुम्ही?
असे एक दोन तीन गोष्टी आहेत. एक तर मेसीला फुटबॉल खेळताना बघायचं आहे, त्याला भेटायचं आहे. दुसरं मला वर्ल्ड टूर करायचं की जितकं फिरता येईल तेवढं, म्हणजे जगात जे काही गोष्टी बघायच्या ते मला बघायचं, म्हणजे शिकायला मिळतं बऱ्याचशा गोष्टी, वेगवेगळ्या लोकांना भेटायला मिळतं. त्यामुळे मला एक वर्ल्ड टूरसारखं पण थोडं करायचं आहे. ह्या दोन गोष्टी तर मेन आहेत आता. आणि एक मला बुक लिहायचे आहे, स्वतःची माझी अख्खी लाईफ स्टोरी आहे त्यावर पुस्तक लिहायचे, ज्यावेळी नवीन लोकांना शिकायला मिळेल की आजार कसा असतो आणि आपण काय काय करू शकतो.
हां,
सो हे तीन गोष्टी आत्ता माझ्या आहेत, म्हणजे आपण बकेट लिस्ट म्हणतो तसं.
Bucket list. मग आता बकेट लिस्टमधल्या सुरुवातीला कुठल्याला प्राधान्य दिले, बुकला वगैरे?
बुकचं तर अजून नाही, ते एकदा थोडंफार लिहितो मी, म्हणजे असं मला बुकसारखं प्रॉपर नाही आहे, पण आता बघू.
हं.
एक म्हणजे बाहेर मला वर्ल्ड टूरसारखं थोडं युरोप का तिकडं फिरायला जायचं आहे, तर त्याचं थोडं प्लॅनिंग चालू आहे.
कोणत्या भाषेत लिहिणार आहात?
मी इंग्लिशमध्येच लिहिणार, पण आपण ते ट्रान्सलेट ते करता येईल नंतर मराठी किंवा दोन्ही पण लिहू शकतो.
इंग्लिशमध्ये? हां हां, म्हणजे तुम्ही मराठी छान बोलताय ना, मस्त.
हां, मराठी पण इंग्लिश पण दोन्ही पण करता येईल.
कारण बऱ्याच लोकांना कसं होतं, इंग्लिश मिडियमच्या मराठी बोलताना कधी कधी प्रॉब्लेम होतात वगैरे, पण तुम्ही छानपैकी म्हणजे आता हे बकेट लिस्ट तुमची पूर्ण करायसाठी तुम्हाला खरंच आणखी दीर्घायुष्य लाभावं, आरोग्यदायी लाभावं.
हो.
कारण वर्ल्ड टूर करणं, कारण केल्याने देशाटन वगैरे म्हणतो पर्यटन, त्या त्या भागातलं त्या त्या विविधता असते, त्याच्यामुळं आपल्या आयुष्यातही खूप आनंद किंवा आपल्याला काही शिकण्यासारखं असतं.
हम्म.
अशा पद्धतीनं आपण खूप चांगला एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून आज आम्ही तुमच्याकडं पाहतोय. कारण एवढा मोठा आजार आहे, अनुवंशिक आहे, त्याच्यावरती उपचार नाही, औषध नाही, परंतु जिथं औषध थट म्हणजे थकतात किंवा औषधं काम करत नाहीत तिथं जिद्द असते, ज्याला मनोबल म्हणतो आपण किंवा आत्मविश्वास म्हणतो, हा प्रचंड आहे तुमच्याकडं.
हम्म. हम्म.
आणि तो प्रचंड पाहणाऱ्या सर्वांनाही हा प्रेरणादायी ठरेल. आणि या ठिकाणी आम्ही खूप म्हणजे आता आमच्या मित्रांचे तुम्ही चिरंजीव आहात, म्हणजे मला खूप आतून हे पण वाटतं की असं व्हायला नाही पाहिजे.
हो.
बऱ्याच वेळेला असं वाटतं ना की एखादं चांगले व्यक्ती आहे आणि त्याच्या बाबतीत असं घडावं, चांगलं काय कोणीही असेल तरी असं घडू नये, परंतु ठीक आहे, कोणी आधी जन्मताच कोणाला आजार असतो, कोणी आधीमध्ये ॲक्सिडेंटमध्ये मरतो, कोणाचं कसं होतं, परंतु एवढ्या चांगल्या आयुष्याचा शेवट तुमच्या बकेट लिस्ट पूर्ण होऊन एक सुखदायी व्हावा आणि चांगला प्रवास तुमचा घडावा, आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभावं तुम्हाला, अशा आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत.
हम्म.
आम्ही आपलं मनोगत व्यक्त केलं, आम्हाला तुमच्या आजारासंदर्भात थोडीशी माहिती सांगितली आणि तेही प्रेरणादायी आहे.
Thank you.
या ठिकाणी आपण चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.